डॉक्टर बहुरूपी डॉ. बोरकर तपास LCBकडे, अटकेची शक्यता वाढली. अहिल्यानगरमध्ये खळबळ उडवणाऱ्या बबन कोकराडे मृत्यू प्रकरणात निर्णायक वळण आलं असून आरोपी डॉक्टर बहुरूपी डॉ. बोरकर यांच्यावरील तपास अखेर अहिल्यानगर स्थानिक गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आला आहे. गंभीर आरोप, न्यायालयाचे थेट निर्देश आणि पोलिसांच्या विलंबित कारवाईमुळे निर्माण झालेला तणाव लक्षात घेऊन हा तपास स्थानिक गुन्हे शाखेला देण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. आता या प्रकरणातील आरोपी डॉक्टर मोकाट फिरत असल्याच्या चर्चा, खुली OPD सुरू ठेवण्याचे प्रकरण आणि जामीन नसतानाही सुरू असलेली धडधाकट हालचाल या सर्वांचा तपास गुन्हे शाखा कोणत्या दिशेने घेते याकडे शहराचे लक्ष लागले आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.